आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खुशी क्लासेसची शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. जुनी शेमळी ग्रामीण भागात कृषी क्लासेसमुळे दहावी, बारावी तसेच पाचवीपासून विद्यार्थ्यांसाठी क्लासेसची सुविधा येथील शेतकरी कुटुंबातील प्रशांत बच्छाव या तरुणाने ग्रामीण भागात उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे क्लासेसपासून वंचित राहणारे विद्यार्थी यामुळे गुणवत्ताधारक होण्यास मदत झाली. यावर्षीच्या दहावीच्या निकालाची शंभर टक्के परंपरा क्लासेसने अबाधित ठेवले. क्लासेसमधून दर्शन सुनील बोरकर या विद्यार्थ्याने चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, तसेच द्वितीय क्रमांक खुशी अहिरे त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक समृद्धी बागुल त्र्याण्णव पॉईंट वीस, चतुर्थ क्रमांक श्रद्धा वाघ त्र्याण्णव टक्के, पाचवा क्रमांक तनिष्का निकम ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून चमकदार कामगिरी केली आहे. या यशामागे क्लासेसचे संचालक प्रशांत बच्छाव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. खुशी क्लासेसच्या एकूण पंचवीस विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. त्यामध्ये नव्वद टक्क्याच्या वरती आठ विद्यार्थी व ऐंशी टक्क्याच्या वरती सतरा विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे गावकऱ्यांनी सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. तसेच खुशी क्लासेसचे संचालक प्रशांत बच्छाव यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करून पुढील शैक्षणिक आयुष्यासाठी गाईड केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.